C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असून आज अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची अक्षरशः जत्रा पाहायला मिळाली आहे. उत्साह, घोषणाबाजी आणि समर्थकांच्या गर्दीमुळे संपूर्ण परिसर निवडणुकीच्या वातावरणाने गजबजून गेला होता. यावेळी प्रभाग दहा मधून भारत पवार यांनी आपल्या मित्रपरिवारासोबत मोठ्या दिमाखात उमेदवारी अर्ज दाखल केला. समर्थकांच्या जयघोषात पवार यांची मिरवणूक कार्यालयात पोहोचली. पवार यांनी जनतेचा विश्वास आणि साथ मिळत असल्याचा विश्वास व्यक्त करून विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान उत्साह, शिस्तबद्धता आणि निवडणुकीची धडधड स्पष्टपणे जाणवत होती.
मी भारत पवार, प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढवत आहे. भाजप या चिन्हावर shwetatai mahale पाटील यांच्यावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता प- प- पक्षामध्ये पक्षप्रवेश करून मला भाजपाची उमेदवारी जाहीर झालेली आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
त्या- त्यांच्या विकास कामावर मी विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीकडे माझ्या तिकिटाची मागणी केलेली आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला मी नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या काही सुखसुविधा असतात त्या मी आमदार shwetatai mahale पाटील यांच्या यांच्याकडून त्या पूर्ण करून घेऊन आणि नगर परिषदेला मी वारंवार सांगून ते काम मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.